नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या द्राक्ष बागायतदारांवरती आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांवर जे संकट आलेलं आहे त्याबद्दल बोलणार आहे. हे संकट आहे चीनमधून आयात होणाऱ्या बेदाण्याचं. आपल्याला माहीत आहे, चीननं मोठ्या प्रमाणावर इलेक्ट्रॉनिक्स किंवा अन्य काही असे मार्केट काबीज करायचा प्रयत्न भारतातला केलेला होता. अजूनही त्यांचा तो प्रयत्न सुरू आहे. आत्ता नुकताच पंतप्रधानांनी सुद्धा स्वदेशीचा नारा दिलेला आहे, आपल्याला माहीत आहे. परंतु सध्या आणखी एक संकट असंच चीनच्या बेदाण्याचं संकट महाराष्ट्रापुढे उभारलेलं आहे, महाराष्ट्रातल्या द्राक्ष बागायतदारांसमोर उभारलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांसमोर सुद्धा उभारलेलं आहे. इथले जे खरोखरच जे मूळचे द्राक्ष बागायतदार आहेत, शेतीशी संबंधित आहेत, ते व्यापारी सुद्धा ह्या चिनी बेदाण्याच्या आयातीला जोरदार विरोध करतायत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की कुठल्याही व्यापाऱ्यांनी ह्या आयातीला परवानगी देऊ नये, पाठिंबा देऊ नये, त्यांना कुणी आश्रय देऊ नये आणि ह्या आयातीला सगळ्यांनीच कडाडून विरोध करावा, सर्व बेदाणा व्यापाऱ्यांनी सुद्धा कडाडून विरोध करावा असं त्यांचं म्हणणं आहे. सांगली जिल्हा म्हणजे महाराष्ट्रात आपल्याला माहीत आहे की सांगली जिल्हा, नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा, सोलापूर आणि कर्नाटकातलं विजयपूर आणि बागलकोट हे जिल्हे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर द्राक्षाचं उत्पादन होतं. अतिशय दर्जेदार अशी द्राक्ष तयार होतात आणि अतिशय दर्जेदार असा बेदाणासुद्धा इथं तयार होतो. फार पूर्वीच महाराष्ट्रामध्ये म्हणजे एकूण देशातच अफगाणिस्तान आणि इराणमधनं बेदाण्याची आवक व्हायची, त्याला किसमिस असं म्हणायचे त्यावेळेला. परंतु सांगली जिल्ह्यातले असतील किंवा पुणे जिल्ह्यातले असतील, नाशिक जिल्ह्यातले काही द्राक्ष बागायतदार शेतकरी जे होते, जिद्दी शेतकरी होते, त्यांनी या किसमिसला, परदेशातनं येणाऱ्या किसमिसला, बेदाण्याला पर्याय शोधून काढला आणि आपल्या इथं होणाऱ्या द्राक्षांवरती प्रक्रिया करून अतिशय उत्तम दर्जाचा बेदाणा बनवायला सुरुवात केली. तो आता बेदाणा निर्यात पण चांगल्या पद्धतीनं होतो. परंतु हे नवीनच संकट आता चीनमधल्या बेदाण्याचं आपल्याकडे आलेलं आहे आणि ह्या संकटामुळं द्राक्ष बागायतदार सगळे सगळे बेदाणा उत्पादक आणि ज्यांना शेतकऱ्यांच्याबद्दल कळवळ आहे असे सगळे बेदाणा व्यापारी, बेदाण्याचा मोठ्या प्रमाणावर व्यापारी, आयात आणि निर्यात प्रामुख्यानं करणारे व्यापारी यांनासुद्धा त्याचा फटका बसतोय. त्यांची तीव्र नाराजी आहे ह्या आयातीबद्दल. काय भानगड आहे ही चीनमधनं येणाऱ्या बेदाण्याची? तर गेल्या वर्षी आपल्याला माहीत आहे, म्हणजे मागच्या पावसाळासुद्धा, मागच्या वर्षीचा पावसाळासुद्धा उशिरापर्यंत सुरू होता, त्यामुळं द्राक्ष उत्पादनावरती विपरीत परिणाम झाला आणि जवळजवळ 25 ते 30-40% सुद्धा द्राक्ष उत्पादन घटलं. साहजिकच ज्याला आपण टेबल ग्रेप्स म्हणतो त्याकरता सुद्धा, म्हणजे खायकरता लागणारी द्राक्षसुद्धा कमी उत्पादन झालं त्यांचं आणि साहजिकच बेदाण्यासाठी तर खूपच कमी उत्पादन मिळालं, द्राक्ष मिळाली. त्यामुळं बेदाण्याचं उत्पादन कमी झालं आणि बेदाण्याचे दरसुद्धा वाढले. 600 ते 700 रुपयापर्यंत बेदाण्याचे दर वाढतील असा एक अंदाज होता, त्या दिशेनं वाटचाल सुरू होती बेदाण्याची. परंतु अचानक हा चीनमधला बेदाणा आला. इथं जी बेदाण्याची टंचाई निर्माण झालेली आहे ती बघून काही लोकांनी धूर्तपणानं हा बेदाणा आयात करायला सुरुवात केली. चीनमधनं डायरेक्ट बेदाणा येत नाही, कारण आला तर त्याच्यावरती मोठी ड्युटी बसते, टॅक्स बसतो, म्हणून नेपाळ मार्गे बेदाण्याची तस्करी सुरू झाली. एवढंच नव्हे तर अफगाणिस्तान मार्गे बेदाण्याची तस्करी सुरू झाली. काही व्यापाऱ्यांनी मला असं सांगितलं की एकूण अफगाणिस्तानमध्ये साधारण 40,000 टन वर्षाला बेदाणा तयार होतो, तर भारतात अफगाणिस्तानातनं आलेला आहे असं दाखवून 75,000 टन बेदाण्याची आवक झालेली आहे, आयात झालेली आहे. याचा अर्थ असा, चीन किंवा अन्य ठिकाणचा बेदाणा हा बेकायदेशीरपणे भारतात आणला जातोय आणि इथल्या शेतकऱ्यांचं त्यामुळं शेतकऱ्यांवरती अन्याय होतोय, त्यांच्या मालाला भाव मिळत नाही. मुळातच द्राक्ष उत्पादक शेतकरी हे सतत त्रस्त असतात, त्यांना फायदा होत नाही द्राक्षाच्या बागेतनं, अशी त्यांची तक्रार असती. त्यातच पुन्हा काही चार पैसे बेदाण्याच्या रूपानं मिळतील असं वाटत असतानाच हा बेदाणा यायला लागलेला आहे. तर शासनानं ह्या बेदाण्यावरती, आयात बेदाण्यावर तातडीनं बंदी घालावी अशी सगळ्या उत्पादकांची, बेदाणा उत्पादकांची, द्राक्ष उत्पादकांची आणि त्यांना साथ देणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांची मागणी आहे. प्रामुख्यानं मुंबईच्या वाशी मार्केटमध्ये हा सगळा व्यवहार होतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला ते अंडर बिलिंग म्हणतात, म्हणजे टॅक्स चुकून आलेला माल कमी दरानं खरेदी येतो, तो टॅक्स चुकवल्यामुळं नेपाळ मार्गे येतो. आणि सध्या तरी थोडाफार बॉर्डर टाईट आहेत पहलगामच्या हल्ल्यानंतर, दहशतवादी हल्ल्यानंतर, परंतु नंतर मात्र पुन्हा एकदा हा बेदाणा फार मोठ्या प्रमाणावरती येईल असा एक अंदाज व्यक्त होतोय. संसदेमध्ये सुद्धा, लोकसभेमध्ये सुद्धा सांगलीचे खासदार विशालदादा पाटील यांनी हा विषय मांडलेला होता. ह्या बेदाण्यावरती बंदी घालावी भारतात येणाऱ्या आणि इथल्या द्राक्ष शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी त्यांनी मागणी केली होती. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी त्यांची मागणी होती. आता सांगलीमध्ये 6 तारखेला म्हणजे बुधवारी मोठा मोर्चा द्राक्ष उत्पादक शेतकरी, बेदाणा उत्पादक शेतकरी आणि बेदाणा व्यापारी यांचा मोठा मोर्चा निघणार आहे आणि शासनाकडे मागणी केली जाणार आहे की ह्या आयात होणाऱ्या बेदाण्यावरती बंदी घाला आणि इथल्या शेतकऱ्यांना वाचवा. यावर्षीसुद्धा अशी परिस्थिती आहे की मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात पाऊस सुरू झाला अचानक आणि त्यामुळं त्या काळामध्ये जी बेदाण्याची काडी तयार व्हायला लागती आणि ती काडी तयार होण्यामध्ये अडथळा आलेला आहे, कारण उष्णताच मिळाली नाही. चांगली उष्णता असावी लागती. एरवी जूनच्या अखेरपर्यंत पाऊस पडत नाही आपल्याकडं, त्यामुळं जूनच्या अखेरपर्यंत वातावरण तप्त असतं, तापलेलं असतं आणि त्यामध्ये द्राक्षाची काडी चांगली तयार होती. खरड छाटणीनंतर जी काडी तयार व्हायला पाहिजे ती तयार होण्याची प्रक्रिया त्यावेळेला सुरू असती. परंतु यावेळेला झालंय काय, मेच्या दुसऱ्या पंधरवड्यातच पाऊस झाल्यामुळं ती काडी तयार व्हायची प्रक्रियाच मंदावलेली आहे त्याचा परिणाम फलधारणेवरती होणार आहे आणि यावर्षीसुद्धा द्राक्षाचं उत्पादन घटेल अशी भीती आहे. सांगलीतले एक प्रसिद्ध द्राक्ष बेदाणा व्यापारी आहेत आणि त्यांनी ते सातत्यानं बेदाणा निर्यातसुद्धा करतात. ते सुशील हडदरे मला असं म्हणले की मुळातच गेल्या वर्षीच द्राक्ष बागांमध्ये सुद्धा घट झालेली होती. सांगली जिल्ह्याचंच उदाहरण घेतलं तर द्राक्ष बागात द्राक्षांची लागवड कमी झाली ती यंदाही झालेली आहे, कारण पावसामुळे गेल्या वर्षी द्राक्ष गेलेली होती, बागा गेलेल्या होत्या. त्यातच पुन्हा आता हा दर काहीतरी थोडा वाढेल. आता सणासुदीचे दिवस समोर आलेले आहेत, गणेश चतुर्थी, आता गणेशोत्सव आलेला आहे, त्याच्या पाठोपाठ दसरा आहे, त्याच्या पाठोपाठ दिवाळी आहे, त्यामुळं बेदाण्याला चांगली मागणी असती आणि त्या मागणीच्या दरम्यानच जर ही आयात होत राहिली तर इथल्या बेदाण्याला दर मिळणार नाही आणि त्यामुळं हे बेदाण्याची जी आयात होणारी आहे, चोरटी आयात आणि टॅक्स भरून होणारी सुद्धा आयात, प्रामुख्यानं चोरट्या आयातीला आळा घालावा अशी मागणी असं हडदरे यांनी मला सांगितलं. अशीच अनेक व्यापाऱ्यांनी सुद्धा माझ्याशी बोलताना तशी मागणी केली. तर केंद्र शासनानं तातडीनं ह्या बेदाण्याच्या अंडर बिलिंग पद्धतीनं येणारा जो बेदाणा आहे त्याच्यावरती बंदी घालावी आणि इथल्या द्राक्ष उत्पादक शेतकरी, इथले सगळे बेदाणा उत्पादक शेतकरी यांना दिलासा द्यावा, त्यांना चार पैसे मिळावेत अशी काहीतरी व्यवस्था यातून निर्माण होऊ शकेल अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. सरकारनं, राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं ह्याकडं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. केंद्र सरकारकडं ही मागणी सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सगळ्या राज्य सरकारनं तातडीनं मांडण्याची गरज आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या संदर्भात लक्ष दिलं पाहिजे आणि ही शेतकऱ्यांची मागणी मान्य केली पाहिजे, तरच बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांना काहीतरी थोडंफार काही ह्यातून दिलासा मिळेल. एक तर द्राक्षाचं उत्पादन घटणार आहे, त्यामुळं साहजिकच शेतकऱ्यांचं नुकसान आहे. त्यात पुन्हा बेदाण्याकरता काही थोडा त्यांनी द्राक्ष त्यातली राखून ठेवली तर ते त्याला दर मिळणार नाही. आज बेदाण्याचा दर साधारण 380, 300 ते साधारण 380, 400पर्यंत आहे. वास्तविक तो दर आणखी वाढायला पाहिजे होता आणि हीच संधी होती शेतकऱ्यांच्या दृष्टीनं. तर त्यामुळं शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे. शेतकऱ्यांना बद्दल सहानुभूती असणारे, शेतकऱ्यांशी संबंधित असणाऱ्या व्यापाऱ्यांची मागणी आहे की हे तातडीनं निर्यात थांबवा. तर केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं ह्यावर तातडीनं पावलं उचलण्याची गरज आहे. सांगलीमध्ये बुधवारी या संदर्भात मोठा मोर्चा निघालेला आहे, निघणार आहे. राज्यात सुद्धा अनेक ठिकाणी या पद्धतीनं द्राक्ष बागायतदार शेतकरी रस्त्यावरती उतरायला आहे. पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात द्राक्ष बागायतदार शेतकरी आणि बेदाणा उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरतोय, तरी केंद्र सरकारनं याची दखल घ्यावी अशी मागणी आहे. आणि ही चीनी आयात जी आहे बेदाण्याची, ही भानगड तातडीनं बंद करावी आणि अफगाणिस्तानातनं होणारी आयात जी चोरट्या मार्गानं होणारी आयात आहे त्याच्यावर प्रामुख्यानं बंदी करावी अशी मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या बेदाणा आणि द्राक्ष ह्या व्यवहाराबद्दल? आपण नेहमी द्राक्ष खातो, आपल्याला बेदाणे माहीत आहेत, मिठाईमध्ये आपण बेदाणे वापरतो, अन्य अनेक पदार्थात गोड खाद्यपदार्थ, तिखट खाद्यपदार्थात सुद्धा बेदाणे वापरतो. तर ह्याबद्दल तुम्हालाही काय वाटतं आपण जरूर कमेंट्स करून आम्हाला कळवा. आणि आमचं हे यूट्यूब चॅनल जे आहे रागरंग.com हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.